मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ मित्रांनो. अक्षदा मंगल कार्यालय तुकाराम भाऊ देशमुख यांच्या दावणीला आलो मित्रांनो. आणि त्यांचा प्रधान म्हणजे आदत आता दुसरा झाला मित्रांनो. थोड्या अडचणीमुळे पायाला लागलं, परंतु ज्यावेळेस हे आदत वासरू होतं ना, तर ओपनच्या बैलाला बैलाबरोबर जर पडलं, ओपन मध्ये जरी पडलं तर ह्याच्यावर गाडी बांधून पळायला लागत. परंतु काय अडचणीमुळं काय झालं नाही की बैलाला?
त्याच्या ते बॅरिगेटमध्ये अडकलं, क्रॅक झाली ना जरा थोडी तिथं, त्यामुळे आता 5-6 महिने झालं बसून आहे.
ह्याचं किती आदत मध्ये ओपन मधलं पण गुलाल आहेत ना?
ओपन मधलं दोन आहेत.
आणि आदत मध्ये?
आदत मधलं 7-8 आहेत.
7-8. आणि एवढं करून सुद्धा म्हणजे त्यांनी म्हणजे काय काय मेहनत घेतली हो?
मेहनत म्हणजे आपण बैलाला शिरवळला चांगला 4-5 वेळा नेला, एक्सरे बिक्सरे काढले, परत नंतर त्याला प्लॅस्टर केलता, दीड दीड महिना प्लॅस्टर होता. त्याला मऊ मातीत बसणं उठणं त्याची सगळी निगा राखली, त्यामुळे आता जवळजवळ 80% बैल क्लिअर झालेलाच आहे. पण आपण एक अजून 2 महिने पळवत नाही बैल.
त्याच दावणीला मित्रांनो तुम्हाला सांगतो, आदत मधलं सगळ्यात टॉपचं वासरू, म्हणजे सगळ्यात टॉपचं म्हणतोय मी, सगळ्यात टॉपचं वासरू आता सध्याला सगळ्यात टॉपचं वासरू आदत मध्ये की बाबा हातातच कंटिन्यू पळते अजून. म्हणजे ह्याचा एक आशीर्वाद, ह्याची सेवा केली म्हणून ही भेटलं म्हणायला लागलं. कारण आता सध्याला की दाबून वगैरे काय पळत नाही, सरळ पळणार, सरळ मार्गे आणि खिळू पळते वासरू आणि ओपनला हातात राहते मी बघितलं.
हो.
कुठून आणले वासरू?
हे आपलं हिथं घेतले बबन खताळ म्हणून, त्यांच्याकडून घेतलेलं आहे.
बर, किती घेतले काय?
हे 7 लाख रुपयाला घेतलं.
मित्रांनो, 7 लाख रुपयाला घेतले. इकडं हनुमान भाऊ आहेत. म्हणजे दावणीचा गुण चांगला म्हणायला लागेल, कारण त्यांना जरा अडचणी आल्या, पण हे लय टॉपचं वासरू आहे. काय सांगता याविषयी?
वासरू टॉप मध्येच पळते, हातात धरूनच वासरू पळते, गाडी बांधून वासरू पळते.
आता किती किती दिवस झाला आणलेलं?
एक साधारण महिना ते दीड महिना झाला.
बर.
चार मैदान झाले ते.
चार मैदान झाले. चार मैदानात राहिलं कुठं काय?
राहिलं निमगावला, त्याशी क्वार्टर फायनल राहिलं.
बर. निमगावला क्वार्टर फायनल राहिलं. तर पायरा कोण होता?
शांडो मिस्त्रीचा लक्ष्या, निसारबाई काय ते बांगरीच त्यांच्याबरोबर होत.
आलता भाईचा ते म्हणजे लक्ष मित्रांनो, म्हणजे म्हणजे पांगरीत जे लक्ष आहे मित्रांनो, 40-40 लक्ष, त्यावर हीच वासरू होतो. मग अनेक लोक चर्चा करते लक्षावर पळायला वासरू कुठलं, तर ही मित्रांनो.
हा, लक्षाभर पळाला. सचिन आप्पांच्या साई संघ पळवला पहिल्याच अड्ड्याला, तिथं पण चांगला पळाला. परत निमगावचा सावकार त्याच्या संघ पळवला, तिथं पण चांगली पळाली गाडी सांगोला.
ओपनला सुद्धा पळू शकतो मित्रांनो वासरू. असं आहे की ओपनला जरी पळायचे आता काय तर याला सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, फॉर्च्युनरला तर योग
आहे की आता 100% 9 तारखेला हे पळाय असणार आहे.
100%.
100%.
एवढी गॅरंटी तिथं गट पास करील, सहज सहजरित्या गट पास करील, माझी गॅरंटी आहे वासराला. काय काय सांगताल वासराविषयी, काय सांगताल, पायाची मजबूती वगैरे काय?
वासर पायाला नीट का आहे, हाडानं मोठं आहे आणि एक वर्षभर तर दात लावत नाही अजून ते.
एक वर्ष दात लावत दात जरा दाखवा की. म्हणजे आताच मग वाटतंय की दुसरा असल्यावर दिसतंय ना वासरू, सांगा बरं.
बघा की अजून त्याला फट सुद्धा नाही.
अजून फट सुद्धा नाही, म्हणजे अजून कवळे लुसलुसीत जात आहे.
लय कवळ आहेत.
तर काय सांगताल या दावणीविषयी, काय सांगताल पहिली गोष्ट?
दावणी म्हणजे त्याची सेवा केल्यामुळं ह्यांना लाभला. आता तो बैल आपल्याला 5 महिने झाला अड्ड्याला नव्हता ना बैल जायला शर्यतीला. अजून 2-3 महिने ह्याला विश्रांती ठेवूस तर मग दादा बोलले एखादं घेऊ आपल्याला वासरू. मग आपलं नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे काकाशी दी आपली म्हणली मग एक वासरू आहे बघा. मग ती बघितलं, मग ते आप्पाने व्यवहार करून दिला. सचिन आप्पाने.
काय हो सांगताल वासराविषयी, तुम्ही आता कंटिन्यू अड्ड्यात आहे?
वासरू एक नंबर आहे. दोन्ही खांदी फिट वासरू आहे. पळायला काय अडचण नाही आणि शहाणा पळ आहे अजून.
म्हणजे असं काय
असं खेळो पळत नाही किंवा काय नाही, सरळ पळत लय लागून पण पळत नाही.
लय लागून पण नाही, म्हणजे सीधा.
हा.
एकदम सीधा.
एकदम सीधा.
काय हो, म्हणजे प्रधान आता एक नंबरातलं, म्हणजे एक नंबरातलं वासरू अजून मला वाटतं आताचे दुसरं झाले, एक नंबरातलं वासरू अडचणी आल्या आणि काय त्याच्यासाठी किती कष्ट घ्यायला लागले तुम्हाला?
कष्ट म्हणजे बैलाचे 1.5 महिना प्लास्टर होत. ते चगाळ 2 दिवसाला बदलणे, घाण ते म्हणजे अतिशय सगळ्यांनी सेवा केली. धना अमोल ही कंटिन्यू बैलाला शिरवळला नेणे ही म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी त्रास घेतला.
आणि त्याचं फळ म्हणून
फळ म्हणून हे दुसरं वासरू घेतलं, हे बी लाभलंय बी. 4 मैदान आतापर्यंत पळालं, 4 मैदानात चांगलंच पळालं. दोन वेळेस क्वार्टर राहिलं, दोन वेळेस सीमेला मार खाल्ला.
आता मला सांगा, जर शेचं जर म्हणजे पायातलं अंतर बघितलं, छाती बघितली किंवा लांबार उंबार अजून शिंग जर बघितली तर म्हणजे अजून त्याचं किती वय किती असेल?
वय हे जर असेल एक 18 महिन्याचे असं, 17-18 महिने.
17-18 महिन्यात.
हो.
अजून वर्ष एक दात लावत
नाही, एक वर्ष दात लावत.
बरं, आता या दावणीविषयी सांगचाल काय? म्हणजे दावण तुम्ही बघितली किंवा तुम्ही कंटिन्यू सगळं हँडल तुम्हीच करता एक प्रकारे, किंवा काय सांगताल?
नाही, अमोल असते, हरिभाव असते, मी असतोय, परत नवनाथ आपलं काळे असतात, सगळेजण करतात.
तुमची टीम एक प्रकारे.
हे सचिन आप्पा ही आमची सगळी टीमच आहे. सचिन आप्पा हे पैर करतात, त्याचं काय नाही कोणी पण. आपाला जरी फोन आला ना, आप्पा जर म्हणले आज हे पळवायचं आहे, तर ते आप्पाच्या ह्यानं पायरा होते. तसं काय नाही मी केला म्हणून आपण एकामेकाला कॉन्टॅक्ट होऊनच पैर एकामेकाला.
म्हणजे तुमची सगळी टीम किंवा आप्पा हे तुम्ही घरातलेच एक?
घरातलीच आप्पा हे आम्ही म्हणजे रोज एका जागेवर सगळी घरातलीच आप्पा हे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट लांबार बघा आणि छातीचं अंतर किंवा पायाची मजबूत, ह्याविषयी काय सांगताल?
त्याचं पायाचं अंतर असं झाड आहे, छाती मोठी आहे, मागं पेकाट मोठा आहे बैलाचं, शेपोट टाच लांडा आहे, परत तोंडाला आहे बट्टा नाही कसला बैलाला, केस बट्टा.
शिपोटाचा आणि दिसायला म्हणजे आता दुसरा असल्यानं वाटते त्या साईडला.
अजून आदत आहे. एक वर्ष तुम्हाला सांगितलं ना, एक वर्ष दात नाही म्हणजे नाही लावणार. 18 महिन्याचा खोंड आहे. आणि आपल्या जवळच आहे, त्यामुळे आपण स्वतः डोळ्यांना बघितलेला खोंड आहे ना.
बर.
हो.
बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याचं जर ही बघितलं म्हणजे त्याची जर मजबूत बघितलं की मोठ्या बैला चौशा बैलानंतर बैलाला रंग यायला सुरुवात होतो. सगळ्यात महत्वाची बघा मित्रांनो, म्हणजे लक्ष तुमचं जास्त असतं आणि प्रधानाला पण तुमचं जास्त लक्ष इथल्या दावणीचं किंवा तुमचं म्हणजे सगळं लक्ष तुमचं असतं बऱ्यापैकी इथं दावणी काय
लक्ष माझं तर असतंच, पण आमच्या हामाचं बी भरपूर लक्ष असतं त्याच्यावर. आणि बाकीची पोरं पण चांगलं सहकार्य करते, धना, अमोल, हरी.
काय हो बैलाला म्हणजे आता तुम्ही पहिलं प्रधान, पण प्रधान आपलं म्हणजे लुस्कान पहिल्यापासून एकदम दिसाय बारका पण भल्या भल्याला घाम पडणार, पण ही प्रधान गतच आहे, पण ही मोठं म्हणजे तब्येतीनं मोठं आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे आताच ते वाटतंय की 24-25 महिन्याचा आहे, 18 महिन्याचा आहे पण.
ह्या पोळ्याला आता पोळा झाला का श्रावणी पोळा, त्याला 18 महिने पूर्ण झालं बघा त्यावेळेस त्याला.
होय का?
हा.
बरं, आता <clears throat> तुम्ही घरी न बसून किंवा तुम्ही कंटिन्यू लक्ष असतं बैलावर काय म्हणजे कंटिन्यू आता बैल म्हणजे आदत वासरू हातात हातात धरणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे, कारण कंटिन्यू हातात धरून पळायला लागतं.
घेतानाच हातात धरल्याशिवाय हातात धरलेलं वासरूच घेऊ वाटतं, दुसरं वासरूच घेऊ वाटत नाही.
प्रधानमुळे.
हा, प्रधानमुळं आणि पुढं पळणार ह्याची गॅरंटी वाटते. ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस 4 रुपये गेलं जास्ती तरी काय वाटत नाही, पण हातात धरलेलं वासरू घ्यावं असं वाटतं.
म्हणजे थोडक्यात म्हणजे त्याला तेवढी गती पाहिजे, गती जर असेल तर सगळ्या गोष्टी होती त्या. आणि एक तुम्ही घेताना मला वाटतं पांढरे वासर घेता किंवा खिलार घेता, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे मैसुरी वगैरे तुम्ही कधी घेतलं नाही?
मैसुरी कधीच घेतलं नाही आणि त्याची आवड पण थोडी कमीच आहे मैसुरीची.
आपलं ही देशी.
हा, देशी. हा, आणि जरा ऐकून आहे की देशी वासराय ती जास्त दिवस टिकून पळते. आता मला त्यातला एवढा अनुभव नाही, पण असं ऐकून आहे.
पण ऐकून पण आहे नाही, म्हणजे शेवटी आपली ती आपली किती पण दिवस एक आदत दुसात म्हणजे कमी येत नाही कधीच, आदत मध्ये जास्त असं तसं नाही.
नाही, कमी येत नाही.
ओके मित्रांनो बघा.